तुम्हाला माहिती आहे का, कारल्याची भाजी खूप कडू असते, परंतु ती आरोग्यासाठी एक उत्तम अशी वरदान आहे. तसेच डिजिटल मार्केटिंग हे क्लिष्ट आहे, अवघड आहे, खूप किचकट वाटतं, परंतु ते आपल्या व्यवसायासाठी खूप फायदेशीर आहे. जर आपण डिजिटल मार्केटिंग केली तर आपला व्यवसाय किंवा आपलं जीवनच ते बदलून टाकतं. म्हणजे डिजिटल मार्केटिंग का इतका महत्त्वाचा सब्जेक्ट बनला आहे? सो कोविडच्या अगोदरची सिच्युएशन आणि कोविडच्या नंतरची सिच्युएशन ह्यामध्ये जर आपण फरक पाहिला तर कोविडच्या पूर्वी लोक फिजिकली म्हणजे आपण दुकानात जायचो, काही वस्तू परचेस करायचो, बिलिंग असो किंवा काही पेमेंट असो, ते आपण कॅशनीच द्यायचो. पण आता कोविडच्या नंतर खूप लोक डिजिटली गेलेले आहेत. त्यांनी त्यांचा व्यवसाय आहे, म्हणजे शिक्षणापासून, म्हणजे पहिली पूर्वी जरी आपण शाळेत जायचो, शिक्षक असायचे, कोर्सेस आपले सुद्धा फिजिकली असे कोर्सेस असायचे, म्हणजे आपण जाऊन तिथे क्लास अटेंड करायचो. पण आता तसं नाही आहे. आपल्याला क्लास जरी कुठला जरी अटेंड करायचा असेल तर आपण ऑनलाईन क्लासेस अटेंड करतो, ऑनलाईन पेमेंट करतो, खायचे पदार्थसुद्धा ऑनलाईन घेतो, कपडे असो, छोट्यातली छोटी गोष्ट असो किंवा मोठ्यातली मोठी गोष्ट असो, आपण ऑनलाईननीच परचेस करतो. मग आपल्या जर वस्तू किंवा आपल्या जर सेवा जर ऑनलाईन नसतील तर आपल्याला खूप असा तोटा होऊ शकतो. मग डिजिटल मार्केटिंग जर एखाद्याला समजली आणि त्यांनी जर आपल्या व्यवसायामध्ये ती डिजिटल मार्केटिंग ही जी संकल्पना जर आणली तर त्याचा बिझनेस आहे तो खूप असा फायदेशीर होणार आहे. डिजिटल मार्केटिंग ही काळाची आता गरज झालेली आहे. म्हणजे तुमचं जर छोट्या गावामध्ये जर कुठला जर बिझनेस असेल, समजा जर कुठला साबणाचा प्रोडक्ट असेल, तुमच्या जर गावामध्ये जर तुम्ही जर बनवत असाल आणि तो तुमच्या गावाच्या म्हणजे 5 ते 10 किलोमीटर किंवा 20 किलोमीटरपर्यंत तो प्रसिद्ध होऊ शकतो. आणि त्याच्या पुढं काय, मुंबईसारख्या शहरामध्ये कसं पोचायचं, पुण्यासारख्या शहरामध्ये कुठे पोचायचं, तर आपल्याला जर इंस्टाग्राम मार्गे, यूट्यूब मार्गे किंवा आपली website असेल, आपण त्या मार्गे आपण लोकांपर्यंत पोहोचू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण डिजिटल इकोसिस्टम आपल्या बिझनेससाठी का महत्त्वाचं आहे त्याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. आणि बिझनेसमध्ये कसं युजफुल होतं, म्हणजे website जर आपली असेल तर website ला आपण लिंकिंग करून आपली जी लीड कशी आपण जनरेट करू शकतो किंवा आपल्या डायरेक्ट व्हॉट्सअप मेसेजेस कसे येतील, ही सर्व ही जी संकल्पना आहे किंवा जी आपली जी कन्सेप्ट आहे, म्हणजे डिजिटल इकोसिस्टम जर आपण बनवलं तर आपल्या बिझनेसला कसा फायदा होईल, सर्व गोष्टी आपण ह्या एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजे हा फक्त हा व्हिडिओ आहे तो माहितीपूर्ण होणार आहे. आपण ह्यामध्ये फक्त माहिती पाहणार आहोत. नंतरचे जे व्हिडिओ असतील त्याच्यामध्ये आपण प्रॅक्टिकली शिकवणार आहोत. website पासून यूट्यूब चॅनल असो किंवा इंस्टाग्राम असो, सेल्स असो, लँडिंग पेजेस असो, आपल्या जर फेसबुक ॲड असो, गुगल ॲड असो, त्या सर्व गोष्टी आपण ह्या एकाच प्लॅटफॉर्मवरती पाहणार आहोत. तर नमस्कार, मी प्रियंका पवार, तुमचं डिजिटल स्मार्टनेस या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. मग आता असं का डिजिटल मार्केटिंग आपल्याला करावं असं वाटतं? 10 वर्षापूर्वी काय इतकी डिजिटल मार्केटिंगची क्रेज नव्हती. मग आता समजा आपले ग्राहक कुठं आहेत हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. जर कुठलाही बिझनेस असो आणि आपण आपले कस्टमर कुठं, अरे माझ्या दुकानामध्ये कोणीच येत नाही, पण आपले कस्टमर आहेत कुठं? तर आपले कस्टमर इंस्टाग्रामवरती आहेत, यूट्यूबवरती आहेत, सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहेत. तिथपर्यंत तर आपल्याला त्यांच्याकडे पोहोचायचं आहे, मग ते कसं पोहोचणार? मग सोशल मीडियाच्या माध्यमातूनच आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतो. आपल्या ज्या सेवा असतील किंवा आपल्या ज्या वस्तू असतील त्यांना आपण दाखवू शकतो. जर त्यांना जर फायदेशीर वाटतील तर त्या जर आपल्या website येतील किंवा आपल्याला कमेंट करतील, आपल्या व्हॉट्सअपवरती ती आपण जी लीड आहे ती आपण घेऊन येऊ शकतो आणि आपल्याला आपण त्यांच्यासोबत सेल करू शकतो. डिजिटल मार्केटिंग म्हणजे तुमचा प्रोडक्ट किंवा तुमच्या ज्या सर्व्हिसेस आहेत त्या इंटरनेटच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवणे म्हणजे डिजिटल मार्केटिंग आहे. ही एकदम सोपी त्याची व्याख्या आपण समजू शकतो. मग त्यामध्ये काय येतं, तुमची website येते, नंतर येतो तुमचा सोशल मीडिया येतो, सर्च मीडिया येतो. मग तुम्ही म्हणता सर्च मीडिया आणि सोशल मीडियामध्ये काय डिफरन्स आहे? तर सोशल मीडियामध्ये आपल्याला अकाउंट बनवावे लागतात आणि आपल्याला जर त्या प्लॅटफॉर्मवरती जायचं असेल तर लॉग इन करून जायचं असतं. आणि जर सर्च इंजिन मग कुठले, मग गुगलवरती आपल्याला जाताना आपल्याला काय लॉग इन करावंच असतं का? नाही. गुगलवरतून आपण डायरेक्टली माहिती सर्च करून आपल्याला जी माहिती आहे ती आपण पाहू शकतो. तसंच यूट्यूबवरती सुद्धा आपण जेव्हा आता समजा मी यूट्यूबवरती लॉग इन केले, नेक्स्ट टाईम जर मला जायचं असेल तर मला लॉग इन करायची गरज आहे का? नाही. मी डायरेक्टली यूट्यूबवरून कुठलीही माहिती सर्च करू शकते. म्हणजे गुगल आणि हा जो यूट्यूब आहे आपला तो ते सर्च माध्यम आहे. मग नंतर काय येतं, आपल्याला लीड जनरेशन येतं. मग व्हॉट्सअपवरून आपण लीड कशी जनरेट करू शकतो, तसेच आपल्या website वरून आपल्यापर्यंत जे आपले जे कस्टमर आहेत ते कसे येतील, तसेच आपले जे लँडिंग पेजेस असतात त्याच्यावरून आपले जे कस्टमर कसे आपल्यापर्यंत पोहोचतील, खूप सारे तसेच ईमेल मार्केटिंगच्या माध्यमातून सुद्धा आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतो. समजा आपल्याकडे जर कुठली जर लीड आली तर आपण त्यांना ईमेलच्या माध्यमातून त्यांना नर्चर करू शकतो किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपण त्यांना नर्चरिंग करून ठेवू शकतो. म्हणजे चांगले प्रोडक्ट पाठवू शकतो, सेवा दाखवू शकतो आपल्या, आणि ते आपल्याशी कनेक्टेड राहतील. ॲटोमेशन येतं, सेल्स येतात, फनल येतात. म्हणजे खूप हे डिजिटल मार्केटिंग हा खूप असा मोठा सब्जेक्ट आहे. हा हे तर झालंच स्वतःचा बिझनेस असेल किंवा तुम्ही जर कुठली डिजिटल एजन्सी चालू केली किंवा फ्रीलान्सिंग केलं, इथून तुम्ही पैसे कमवू शकता. तसेच आणखी कोणते असे प्लॅटफॉर्म आहे त्याच्यावरून तुम्ही पैसे कमवू शकता. मग तुम्हाला जर डिजिटल मार्केटिंग जर करता येत असेल तर तुम्ही ड्रॉपशिपिंग करू शकता, अफिलिएट मार्केटिंग करू शकता, ब्लॉगिंग करू शकता, यूट्यूबर बनू शकता, इन्फ्लुएन्सर बनू शकता, डिजिटल कोच बनू शकता, डिजिटल तुमची एजन्सी चालू करू शकता किंवा फ्रीलान्सिंगसुद्धा करू शकता. मग आपण आता मग आपण पूर्ण माहिती पाहणार आहोत की website का गरजेची आहे, तो सोशल मीडिया का गरजेचा आहे. मग आता समजा माझा कुठला तरी एक प्रोडक्ट आहे आणि त्याची मी website बनवणार. समजा डिजिटल स्मार्टनीचीच माझी एक website आहे. समजा मी डिजिटल कोच आहे, मी काहीतरी म्हणजे मी लोकांना डिजिटल मार्केटिंग शिकवते असं तुम्ही समजा, पण मी शिकवतेच डिजिटल मार्केटिंग, पण तुम्ही समजू शकता की मी डिजिटल मार्केटिंग शिकवते. माझी एक स्वतःची website आहे. ती website बनवली म्हणजे काय, website म्हणजे माझं डिजिटल दुकान आहे किंवा डिजिटल ऑफिस बनवू शकता. आपला जसा घरचा पत्ता असतो तसाच तो डिजिटली आपला ॲड्रेस असतो असं तुम्ही समजू शकता. म्हणजे ती आपली website आहे. website असणे खूप गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही सोशल मीडियावरती आहात पण तुमची website नाही, तुमचा वस्तू, तुमच्या प्रोडक्ट किंवा सेवा आहेत त्यांची जर तुम्ही website बनवली नाही तर असं पूर्ण असं तुमचं इकोसिस्टम आहे असं म्हणता येणार नाही. तुम्हाला website बनवावीच लागणार आहे. जर गरजेचे असेल तर नक्कीच तुम्हाला website बनवायची आहे. वेबसाईटवरून तुम्ही डायरेक्ट लीड्स जनरेट करू शकता की तुम्ही डायरेक्ट म्हणजे तुमचं जर काही सर्व्हिसेस असतील तर वेबिनारमध्ये बोलवू शकता किंवा डायरेक्ट त्यांना तुमचे सेल जर कुठला सर्व्हिसेस असतील ते डायरेक्ट विकू शकता किंवा तुम्हाला व्हॉट्सअपवरती जर घेऊन यायचं असेल तर तुम्ही एक व्हॉट्सअप बटन तिथं देऊ शकता. म्हणजे तुमचे लीड जनरेशन म्हणजे लीडसुद्धा तुम्हाला वेबसाईटवरून भेटू शकते. मग सोशल मीडिया का गरजेचं आहे? समजा माझी कुठली तरी वस्तू किंवा सेवा आहेत मी लोकांना देते, मग त्यांचं लोकांना कसं समजणार मी कुठला प्रोडक्ट विकते किंवा कुठल्या माझ्याकडे सर्व्हिसेस आहेत. YouTube, Facebook, Instagram याच्यावरती जर मी त्या जर लोकांना दाखवल्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत जर माझ्या वस्तू किंवा सेवा जर पोहोचल्या तर जास्तीत जास्त लोकांना त्या समजणार आहेत की मी काय करते. समजा माझ्याकडे खूप सारे असे खूप चांगले प्रोडक्ट आहेत, चांगल्या सर्व्हिसेस आहेत, पण त्या लोकांनी बघितल्याच नाही. मग आता अशी संकल्पना जर दिसल्याच नाही तर ते विकल्या कशा जाणार आहेत? मग डिजिटली त्या गोष्टी आपल्या दिसल्या पाहिजेत तरच आपला जो प्रोडक्ट आहे किंवा सर्व्हिसेस आहेत त्या विकल्या जाणार आहेत. वेबसाईट खूप गरजेचं आहे, सोशल मीडियासुद्धा त्याच्यासोबत आपल्याला गरजेचं आहे. मग सोशल मीडियामध्ये काय येतं, जर आपल्याला जर करायचंच असेल पूर्ण इकोसिस्टम तर आपल्याला फेसबुक पेज बनवावं लागेल, आपल्याला फेसबुक ग्रुप बनवावे लागतील, इंस्टाग्राम अकाउंट, लिंक्डइन अकाउंट असेल, ट्विटर अकाउंट असेल, जसे आपला यूट्यूब चॅनल असेल, हे आपल्याला जर बनवून जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्या जे सर्व्हिसेस आहेत किंवा प्रोडक्ट आहेत ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्याला दाखवता येईल. मग सोशल मीडिया मार्केटिंग करून तुम्ही जास्तीत जास्त लोकांशी कनेक्टेड राहू शकता. म्हणजे स्टोरीज यूट्यूबवरती तुम्ही रील्स टाकू शकता किंवा व्हिडिओज बनवू शकता, इंस्टाग्रामवरती तुम्ही रील्स टाकू शकता, शॉर्ट टाकू शकता. खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही लोकांपर्यंत कनेक्टेड राहू शकता. आणि मग जर इंटरेस्टेड लोकांना ती जर तुमची जर माहिती जर भेटली किंवा तुमची जर सेवा जर भेटल्या, समजा एखाद्याला जर डिजिटल मार्केटिंग शिकायचीच असेल तर तुम्ही जर कोर्सेस विकत असाल तर त्याला जर एखाद्याला जर गरजच वाटली की डिजिटल मार्केटिंग त्याला कोर्स घ्यायचा आहे, तर तुमची जर प्रोडक्ट किंवा सेवा त्याला जर दिसल्या, ॲडच्या माध्यमातून दिसल्या किंवा सोशल मीडियावरती त्याला दिसल्या, तर तो नक्कीच तो परचेस करणार आहे, त्यातून तुम्हाला लीड ही भेटणार आहे. आणि आपण जर जास्त व्हिडिओज बनवले किंवा सोशल मीडिया जर हँडल केला किंवा आपली website असेल, लोकांना ट्रस्ट निर्माण होतो की खरंच हे यूट्यूबवरती पण आहेत, इंस्टाग्रामवरती आहेत, म्हणजे आपण जर दिसलो तरच आपल्या सेवा आहेत किंवा ज्या वस्तू आहेत त्या लोकांना दिसणार आहेत, समजणार आहेत आणि लोकं आपल्यावरती विश्वास ठेवू शकतात. मग ती जर एखादी समजा माझी website आहे, तिथे मी एक बटन दिलं आणि जर लीड म्हणून व्हॉट्सअप नंबर दिला मी माझा, व्हॉट्सअपवरती जर ती लीड आली तर मी तिला चांगली नर्चर करू शकते, माझ्या वस्तू किंवा मी सेवा त्यांना दाखवू शकते. हा वेबसाईटचा फायदा आहे. तसेच सोशल मीडियावरती जर एखाद्याला जर माझ्या वस्तू आणि सेवा जर मी दाखवल्या त्यांना तर लोकांना समजेल की मी हा वस्तू विकते किंवा सेवा विकते. लोकं आपल्याशी कनेक्टेड राहतात, लोकांचा विश्वास बसतो आणि लोकं ती खरेदी करू शकतात.
मग नंतर ईमेल मार्केटिंग आपण करू शकतो. म्हणजे ऑटोमेशन आपलं समजा एखादी आता माझ्याकडे 100 जर क्लायंट आले किंवा कस्टमर जर झाले माझे, तर ते त्यांना ऑटोमेशन कसं करायचं, मग ईमेल मार्केटिंग आपण करू शकतो. तसेच खूप सारे टूल्स आहेत, व्हॉट्सअपवरून ब्रॉडकास्टिंग करू शकतो. म्हणजे एक ब्रॉडकास्ट, ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या आपण ह्या Digital Smartness या चॅनलवरती घेऊन येणार आहोत. तर नक्कीच हा जर व्हिडिओ आहे तो जर तुम्हाला जर युजफुल वाटत असेल तर नक्कीच लाईक करा आणि अशाच चांगल्या चांगल्या ज्या गोष्टी आहेत आपल्या ज्या बिझनेसच्या रिलेटेड किंवा आपल्या जर पूर्ण डिजिटल मार्केटिंगच्या रिलेटेड आपल्या चॅनलवरती असतील. आणि जर हा जर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मग आता हे तर झाले डिजिटल मार्केटिंग. मग आता समजा ऑनलाईन जगात आपल्यासाठी कोणते असे प्लॅटफॉर्म आहेत आपण त्यातून पैसे कमवू शकतो. मग आली ड्रॉप शिपिंग. ड्रॉप शिपिंग काय, माझ्याकडे कुठली वस्तू नाही किंवा मी कुठली सेवा नाही माझ्याकडे, पण मला लोकांच्या वस्तू किंवा सेवा ज्या आहेत म्हणजे प्रोडक्ट किंवा जे सर्व्हिसेस आहेत ते विकायचे आहेत. मग मी काय करणार, समजा मी एक वेबसाईट बनवली आणि एक सप्लायरचा जो कोणी सप्लायर आहे त्याचं मी जे प्रोडक्ट आहे किंवा ज्या सर्व्हिसेस आहेत त्या प्रमोट करणार आणि त्यांनी जर ऑर्डर दिल्यानंतर डायरेक्ट तो जो सप्लायर आहे ना तो डायरेक्ट थेट ग्राहकाला तो ह्या ज्या वस्तू आहेत तो पाठवणार. मग आपला त्याच्यामध्ये काय फायदा आहे, आपला इथे कुठलेच प्रकारची म्हणजे छोट्या प्रकारची इन्व्हेस्टमेंट समजा आणि जास्तीत जास्त आपल्याला प्रॉफिट होणार आहे. म्हणजे ड्रॉपशिपिंगमुळे आपल्याला कमिशन भेटतं किंवा काही पर्सेंटेज भेटतात, ठराविक अमाऊंट भेटते आपल्याला. ड्रॉपशिपिंगच्या माध्यमातून आपण चांगला पैसा कमवू शकतो. अफिलिएट मार्केटिंग म्हणजे काय, दुसऱ्याच्या प्रोडक्टच्या लिंक शेअर करून आपण पैसे कमवू शकतो. मग लिंक करून कुणी जर क्लिक केलं तर त्याला आपल्याला पर्सेंटेज असतात किंवा जे काही कमिशन असतं, जे काही टक्के ठरलेले असतात ते आपल्याला भेटतात. मग अफिलिएट मार्केटवरून जे ॲमेझॉन असो किंवा फ्लिपकार्ट असो, क्लिक बँक असो, अशा माध्यमातून आपण पैसे कमवू शकतो. यूट्यूबर आणि इन्फ्लुएन्सर काय करतात, मग ह्यातून ते पैसे कमवतात का? हो, समजा मी एक यूट्यूबर आहे आणि मला कुठला तरी एखादा एक XYZ व्यक्तीच्या जो कुठला प्रोडक्ट असो किंवा जो सर्व्हिस असो त्याची मला ब्रँडिंग करायचं, त्याचं प्रमोशन करायचं आहे. मग मी काय असं करणार, त्याचा जो प्रोडक्ट घेणार आणि समजा हा हेअर ऑइल आहे असं तुम्ही समजू शकता, माझ्या हातामध्ये हेअर ऑइल आहे. हा ऑइल किती चांगला आहे, माझे केस खूप वाढलेले आहेत, सिल्की झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता मला खूप चांगला रिझल्ट भेटलेला आहे. आणि तुम्हाला जर हा जर ऑइल पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, ते तुम्ही तिथून परचेस करू शकता. समजा मी एक रील स्टार होती किंवा माझे एक खूप सारे फॉलोअर्स आहेत आणि मी त्यांना सांगते की मी हा तेल यूज केला आहे आणि तुम्ही वापरा हे प्रोडक्ट आणि मला चांगला रिझल्ट भेटलेला आहे. लोकं आपल्यावरती विश्वास ठेवतात, हे इन्फ्लुएन्सर आणि यूट्यूबर चांगले पैसे कमवतात ह्यातून. आणि तसेच मग डिजिटल कोच, आपला तुमचा समजा एक तुमच्याकडे चांगली स्किल आहे, मला एक चांगलं तुम्ही कुकिंग करता किंवा चांगली ड्रॉइंग येत असेल तुम्हाला, किंवा तुम्ही एक चांगले ब्युटिशियन असाल किंवा चांगले शिक्षक असाल, चांगले मॅथ्स असेल किंवा कुठलाही सब्जेक्ट असेल तुमचा, किंवा तुम्ही डिजिटल मार्केटिंग शिकवत असाल किंवा हेल्थ कोच असाल तुम्ही, तर तुम्ही तुमचे जे प्रोडक्ट आहे ते तुम्ही डिजिटल एजन्सी तुम्ही खोलू शकता. आजकाल खूप सारे लोकं आहेत, म्हणजे मी पाहिले तर म्हणजे जे हेल्थ कोच आहे ते व्हॉट्सअप मार्केटिंग जास्त करतात. व्हॉट्सअपवरून ते आपल्याला 3 दिवसाचं किंवा 5 दिवसाचं शेड्यूल देतात की हे खा, मग नंतर मग त्यांचे एक टास्क असतात, ह्या दिवसामध्ये इतकं एनर्जी करायचं, ते फॉर्म देतात. खूप हे डिजिटल जे हेल्थ कोच आहे ती हा जो फंड आहे तो वापरतात. डिजिटल एजन्सीसुद्धा डिजिटल मार्केटिंगचे जर समजा म्हणजे डिजिटल मार्केटिंग जर शिकवत असेल तर त्याचे कोर्स डिजिटल घेऊन जाऊ शकतात. मग सोशल मीडिया, वेबसाईटचा त्यांना फायदा होतो. समजा मी माझ्या वेबसाईटवरती जर कोर्स ठेवले आणि लोक माझे जे स्टुडंट असतील तिथून मला डायरेक्ट भेटतात आणि लोकांना जर मी चांगलं शिकवत असेल ना, यूट्यूबवरती काही जर व्हिडिओज गेले तर त्यातूनसुद्धा लोकांना समजतं की हा खूप चांगला शिकवतो किंवा चांगली शिकवत आहे. लोक नक्कीच आपल्यावरती विश्वास ठेवतात आणि आपले प्रोडक्ट किंवा सर्व्हिसेस खरेदी करतात. मग आता डिजिटल मार्केटिंग इतक्या झपाट्याने आणि इतक्या वेगाने पुढे जात आहे ना, त्यात आत्ता आपण जर डिजिटली जर असू तर आपल्याला नक्कीच फायदा होईल. आणखी 5 किंवा 10 वर्षानंतर खूप असं कॉम्पिटिशन असेल आणि आपला जो बिझनेस आहे त्यात टिकाव लागण्यासाठी आता जर आपण ट्रस्ट जर जमा केला, लोकांचा विश्वास जर जिंकला, आपल्याला नक्कीच आपल्या ह्या डिजिटल मार्केटिंग करण्याचा खूप फायदा भेटेल. डिजिटल मार्केटिंग ही काळाची गरज आहे. तसेच आपण डिजिटल मार्केटिंग आणि AI सुद्धा ह्या आपल्या डिजिटल स्मार्टनेस या यूट्यूब चॅनलमध्ये शिकवणार आहेत. AI मार्केटमध्ये आल्यामुळे ज्या नोकऱ्या आहेत त्यांच्यावरती नोकऱ्या कमी झालेल्या आहेत. पण मित्रांनो, तुम्ही जर AI शिकला नाहीत किंवा डिजिटल मार्केटिंग शिकला नाहीत, कुठली स्किल शिकला नाही तर तुम्हाला पैसे कसे भेटणार आहेत? लोकांच्या रील्स स्क्रोल करून किंवा लोकांचे व्हिडिओज बघून तुम्हाला पैसे भेटणार आहेत का नाही? तुम्ही सुद्धा क्रिएटर बनू शकता, यूट्यूबर बनू शकता, इन्फ्लुएन्सर बनू शकता, डिजिटल कोच बनू शकता, तुमचा बिझनेस वाढवू शकता. पण तुम्हाला डिजिटल मार्केटिंग आली पाहिजे. मग हे यूट्यूबर बनणे सुद्धा हे डिजिटल मार्केटिंगमध्येच येतं आणि ह्या सर्व गोष्टी आपल्या ह्या प्लॅटफॉर्मवरती येणार आहेत. तर चांगल्या कोर्सेस बघा, खूप सारे कोर्सेस आहेत, फ्रीमध्ये सुद्धा कोर्सेस आहेत. तुम्हाला जर कोर्सेस जर शिकायचे असेल उदमीवरती जाऊ शकता, कोर्सेरावरती जाऊ शकता, लिंक्डइनवरती सुद्धा खूप सारे कोर्सेस आहेत, तिथून तुम्ही फ्रीमध्ये बघू शकता. आणि यूट्यूबवरती लोकांनी 3-3, 4-4 तासाचे mastery courses basic to advance शिकवलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही शिकू शकता. स्मार्ट या चॅनलवरती तर आपण सर्व गोष्टी शिकणारच आहोत. फेसबुक पेज बनवण्यापासून लीड जनरेशनपर्यंत सर्व गोष्टी आपल्या ह्या डिजिटल स्मार्टनेस या यूट्यूब चॅनलवरती असणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला का? जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच एक कमेंट करा आणि जर चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा.